चिन्ह उपस्थित होतोय की खरंच आकडा काय, तुम्ही तीन कोटी सांगताय, तर वास्तविक तीन कोटी मराठे तिथपर्यंत येतील का? मराठ्यांची जे आरक्षण मागणारे मराठे आहेत त्यांची संख्या किती, त्यातली येणार किती, जी नोकरीवर आहेत ते किती, असे सगळे प्रश्न आहेत. तर आकड्याबद्दल कन्फ्युजन आहे सगळ्यांना.
त्यांना काय करत, त्यांना काय टेन्शन आलं आकड्याचं? तुम्हाला काय करायचं आमच्या आकड्याचं? आमचा आकडा काही असू, तुम्हाला आकड्याचं करायचं काय? तुम्ही काय गणिताचे मास्तर होते का? दिसतरच काम नाही करायला पाहिजे ना. विचारणारा बी कोण आहे मला माहिती, गणितच हुकत आहे त्याचं, म्हणून मध्ये गेलाय तो. उगाच मध्ये जाऊन आला का कांदे कुंदे खातो कोण, गणित हुकलं म्हणून स्वतःचे कुटुंब सुद्धा अडचणीत आणलं होते ते. त्याच्या लेकराला सुद्धा आता नोटीस आली याच्या अकरा ताळेपणा वागण्यामुळं कुटुंब सुद्धा अडचणीत आणलं. सगळा मराठा समाज आणला, सगळा ओबीसी समाज आणला, आता कुटुंब आणलं. याला आकडे येत नाहीत. परंतु आरक्षण असलेला मराठा या आंदोलनात सहभागी होणार, आरक्षण नसलेलाही आणि सगळेच मराठे एकटेच पाच सहा कोटी, एकटेच तीन कोटी. तुम्ही नुसते मजा बघा मुंबईत काय होत. सव्वीस जानेवारीला मुंबईत मराठे किती आहेत फक्त मोजा, आणि मोजाला त्याला पोलावर उभा करा, लाकडे लिहायला त्याला आरटीओ करा एक दिवसासाठी, आणि त्याच्या हातात ते मशीन द्या, ते असं असं वाजत ते, हा मग त्याला कळन कशी नोंदणी असते.
आता एक शेवटचा प्रश्न असा आहे की तुम्हाला जर कुठेतरी अडवलं तर तुमची भूमिका काय असणार?
कसं काय अडीचे? लोकशाहीनं अधिकार दिलाय, तुम्ही शांततेत आंदोलन करू शकता. देशातलं सगळ्यात मोठं आंदोलन आमरण उपोषण म्हणजे शांततेत. मी आणि माझा मराठा समाज उपोषण करायला चालला, तुम्ही कसं काय जाऊ नको म्हणतो? जाऊ नको म्हणल्यावर तो आईकडच्या घराला येडी टाकवतो आम्ही, कसं काय नाही जाऊन देत? मुंबई का आमची नाही काय? बघा तुम्ही मुंबईत मराठे सव्वीस जानेवारीला मोजा, मराठे आमरण उपोषणाला जाणार, येताना आरक्षण घेऊन येणार. सरकारनं त्यांचं त्यांनी बघावं. आम्ही वीस जानेवारीला मुंबईच्या तयारीला निघालो. सगळ्यांना Maharashtra तल्या मराठा समाजाला विनंती आहे, तुम्हाला हे वेळापत्रक Social मीडियाच्या माध्यमातून टाकलं जाईल, मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातूनही तुम्हाला मिळाले. त्याच्यात जर काही ऐकायला नाही आलं तर पुन्हा एकदा अठरा तारखेला पुन्हा एक मोठी प्रेस घेऊन पुन्हा काही दुरुस्त्या याच्यात करण्यात, पण याच्यात कसलाही बदल होणार नाही. हे मुक्काम आता फिक्स झाले. ज्या ज्या ठिकाणी मुक्काम आहेत त्या त्या बांधवांनी आता तयारीला लागावं. सगळ्यांना वेळापत्रकाचा प्रोग्राम टाकण्यात येईल. आणि Maharashtra तल्या मराठा समाजाला विनंती आहे, एवढ्या वेळेस स्वतःच्या लेकराच्या न्यायासाठी शेवटचा घाव घालायचा आहे. शांततेत सगळ्यांना मुंबईकडे चला, कोणीही घरी राहू नका. वीस जानेवारीला अंतरवाली सोडायची, सव्वीस जानेवारीला आमरण उपोषण मुंबई सुरू झालंच पाहिजे. चारही बाजूंना मराठे शांततेत येणार आहेत, आमरण उपोषणाला बसणार आहेत. दोन्हीही ग्राउंड मराठ्यांनी मागितलेले आहेत आणि त्या दोनही ग्राउंडवर आणि मिळेल तितके ग्राउंड, जवळपास तसे सत्तावीस ग्राउंड आपण मागितलेले की आपले लोक सगळ्यांना ते लागणार आहे. आणि सरकारलाही विनंती, आम्ही शांततेत आंदोलनाला यायलो, पुन्हा आंतरवालीच्या प्रयोगाच्या भानगडीत पडू नका. आंतरवालीसारख्या तुम्ही कधीच राजकीय जीवनात दिसणार नाहीत, इतकी भयान तुमच्यावर वेळ येईल त्यानंतर, एवढं लक्षात ठेवा. आणि मराठ्यांनी मुंबईकडे शांततेत चाला.
एक एक एक
धन्यवाद. खाण्यापिण्याचं सोबत घ्या. मात्र पुन्हा पुन्हा सांगतो, आता लेकरासाठी मुंबईला बाहेर पडा, आता घरी थांबू नका. मिळेल तेव्हा न घ्या, पण मुंबईच्या दिशेनं चला. वीस जानेवारीला इथून खूप लोक निघालेत, कारण सगळ्यांना वाटतंय मला या आंदोलनाचा पहिल्या दिवसापासूनच साक्षीदार व्हायचं.
गोदापट्ट्यातला जर विचार केला, किती ट्रॅक्टर, ॲम्ब्युलन्स वगैरे असं काय आकडा आपल्याकडे आला आहे का?
नाही नाही नाही, आकडा आता या आकडा घेण्यासारखं वातावरणच नाही. गोदापट्टा नाही, पुरा Maharashtra ला आव्हान. गोदापट्ट्याला फक्त भेटी द्यायला गेलो होतो की त्यांच्याकडे गेलो नाही. हे आव्हान Maharashtra तल्या मराठा समाजासाठी.
नाही, म्हणजे इथून सुरुवात होणार आहे, त्यामुळं इथून जी काही जी तयारी हे बेस आहे ना.
नाही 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 असं असं मराठा समाज निघाला निघाला. मी सांगितलं मोगाशी पण, याच्या अगोदर आठ दिवसापूर्वी पण, मी एकटाही निघणार आहे आणि एक लाख असले तरी निघणार आहे आणि एक कोटी असले तरी निघणार. मी मुंबईच्या दिशेनं जाणार आहे. माझ्या मायबाप समाजाला पुन्हा पुन्हा हात जोडून सांगतो, आता वापस येणे नाही आरक्षण घेतल्याशिवाय.
तिथं मुक्कामा
त्यामुळे ताकदीनं पाठबळ द्या आणि येताना मुंबईकडे चला.
मुक्कामाच्या जागी जेवणाची व्यवस्था प्रत्येक कसं गाव प्रत्येक त्या त्या गावकऱ्यांनी करायची. समजा जर त्या परिसरातील लोकांनी जर दिलं नाही, समजा नगरला तुम्ही थांबले तर नगरचे नाही दिले तर ते सोबत घेतलं अन्न तिथं शिजून खायचं सोबत. त्याशिवाय शौचालयाचा पण तो विषय होता त्यांचा त्या संदर्भात होता.
हा मग तेच जर ज्या ठिकाणी मुक्काम आहे त्याच्या आसपासचे शेकडो गाव किंवा त्या जिल्हाच म्हणूया तो पूर्ण, एक एक जरी भाकरी दोन दोन भाकरी जरी आणल्या सगळ्यांनी आणि भाज्या, तरी पाच पन्नास लाख लोक जेवू शकते, दोन दोन कोटी लोक त्याच्यात जेवू शकते सहजपणानं. त्यामुळं आसपासच्या गाव करतील, नाही केलं तर आपल्याला आपले वाहनं जिथं आहे तिथंच उभा करायचे, गडबड गोंधळ करायचा नाही, काय नाही, दमाने काम होऊन द्यायचं. तिथं काय पुढं गेल्यावर देव पळून जाणार आहे असं काय नाही, आणि आपण काय वारीला चाललेलो नाही, म्हणून ते देव प्रसन्न करायचा आहे. रोज बारा वाजता चालायचं, गाड्यात बसले की चालले मुक्कामात ठिकाणी. आपल्याला आरक्षणाची लढाई जिंकायची, म्हणून तिथं व्यवस्था होतील, नाही झालं तर आपण आपलं जेवण बनवायचं आणि जेवायचं.
दादा, मला सांगा एक की तुम्ही दिवसभरामध्ये किती किलोमीटर पायी चालणार आहात आणि तुम्ही सरकारकडे या आंदोलनाची परवानगी मागितली होती, ती परवानगी अद्याप तुम्हाला मिळाली आहे का का मिळाली नाही? आणि अजून एक त्याला जोडून एक प्रश्न होता की.
जवळपास अंतरवाली ते मातोरी त्र्याहत्तर किलोमीटर होते. मातोरी ते बाराबाब करंजी घाट सत्याहत्तर होते. बाराबाबळी ते रांजणगाव एकोणऐंशी किलोमीटर होते. आमच्या ह्याच्यात थोडंफार मागं पुढं होईल दहा पाच किलोमीटर ते. अशा पद्धतीने नव्वद शंभर नव्वद शंभर किलोमीटरच्या आसपास प्रत्येक मुक्काम. कारण आम्ही जर दहा पंधरा आणि वीस किलोमीटर जर चाललो तर आम्हाला किमान एक महिना लागणार आहे जायला. आणि लोक इतके थकणार आहेत, म्हणजे हे असं होईल की लोकांची हडबड केली, इथून नेले आणि तिथून नेऊन ऍडमिट केले, आणि मग आरक्षणात लढाई लढायची कशी. त्यामुळे असं डोक्यात आलं सरकारला वेळ द्यायचा नाही आणि आपण जायला दमलो नाही पाहिजे. आता जर वीस किलोमीटरचा टप्पा टाकला तर ते सहाशे साडेपाचशे सहाशे भरत, एक महिना कंप्लीट लागणार आहे. एक महिना आमच्या भाकरी संपत्या आणि पिठ संपते इकडंच.
नाही, पण एक व्यक्ती दिवसाला सरासरी तीस ते चाळीस किलोमीटर चालू शकतो, फार तर तो ताकदवान असला तर. तो ऐंशी किलोमीटर सत्तर किलोमीटर चालणार कसा, याचं काय गणित आहे?
आम्ही कुठं चालायलो
हां
काय तिथं का पंढरपूरचं पांडुरंग काय म्हणून पायी गेल्यावर प्रसन्न करायचं त्यांना.
हां
हा आता टाइमच दिला ना सात महिन्याचा, यांच्याच महिन्याप्रमाणे वागायचं का प्रत्येक वेळेस आमच्या.
नाही, पण प्रश्न असा आहे का ना, प्रश्न असा आहे की तुम्ही सुरुवातीलाच म्हणाले की ज्यांना शक्य असेल त्यांनी पायी चालायचं, ज्यांना शक्य नाही त्यांनी गाडीत बसायचं.
हम्म हा मग पायी चाललो ना. अ हो
पण पायी जर तुम्ही निघाले तर फार फार तर तीस किलोमीटर चाळीस किलोमीटर दिवसाला जाऊ शकता जाऊ शकता.
मला बारा वाजता जेवढं चालता येईल तेवढं चलन मी, आणि लगेच एसटीत बसन, ते गाडीत बसन आणि पुढे जाईन ते मुक्कामा ठिकाणी. आम्ही काय ठेका नाही घेतला यांचं पै पै जायला. पै पै गेल्यावर आरक्षण देणार असले ना मी चोवीस घंटे उभा नाही राहत. चला चॅलेंज सरकारला स्वीकारत असले बघा, चोवीस घंटे उभा नाही राहत, झोपणार नाही रात्रंदिवस सारखा चलत राहत. चालल्यामुळे जर ते आरक्षण देणार असले तर मी एकटा येतो, मराठा समाज सुद्धा नाही. इथून मुंबई पोहोच तर थांबत नाही मी, आपला चालत चालत उभाट्या उभाट्या झोपा. चॅलेंज आहे सरकारला, ही चेष्टा नाही विनोद नाही, चॅलेंज आहे. मी पोहोचतो, चालल्यामुळे थोडंच देणार आहेत. आम्हाला मुंबईत जायचंय त्याशिवाय देत नाही. सकाळी बारा वाजेपर्यंत आम्ही दुपारच्या चालणार आहे
एक फायनली जाताना काय सांगून गेले तुम्हाला?
मुंबई. सरकारशी चर्चा करतो, त्याच्यामुळे मराठा समाजात सांगितलं या चर्चा हे राहणार आहे, वेळ काढूपणा होऊ शकतो, त्यामुळे आपण सावध राहा, आपल्याला मुंबईकडे जायचं.
आपण जे रक्ताचे नातेवाईक म्हणतो, आई आणि मुलगा रक्ताचं नातं आहे, मग आईचं नोंद मुलाला कमी येतं, लाभ भेटत नाही. कसं काय?
त्याच्यावरती चर्चा सुरू आहे त्यांची. मुंबईला गेल्यावर चर्चा बंद होईल, आम्ही मग आपोआप सगळं सोयीस्कर होईल, सगळं सोयीस्कर होईल.
तर आता मुंबईला निघाल्याशिवाय मराठी सोयीस्कर होत नाही. त्यामुळं जर सरकार स्वतःसारखं व्यवस्थित करायचं असेल, मराठ्यांविषयी त्यांची आडमोठी भूमिका आहे ती सोडून त्यांना द्यायला लावायचं असेल तर मराठ्यांना मुंबईकडे निघावं लागतं, सगळं सोयीस्कर होतं.
पाटील साहेब एक मसुदा घेऊन आले, त्यामध्ये असं गृह चौकशी म्हणून होतं, ज्यांच्या नोंदी सापडलेल्या नाहीये किंवा ज्यांच्या नोंदीच नाही त्यांच्यासाठी गृह चौकशी केली जाईल आणि सहा महिन्यात तो त्यांना प्रमाणपत्र देण्यात, असं देखील त्या मसुद्यात म्हटलेलं आहे.
मी वीस म्हणलो, वीस जानेवारी त्यांना सहा महिने फी महिने आमचं नाही जोडायचं म्हणलं तुमचं नाव वीस तारखेच्या आत स्पष्ट सांगितलं आणि तसं त्यांनी लिहून पण नेलं. त्यांचा काही मसुदा असेल तेव्हा आम्हाला मान्य पाहिजे ना. तुम्ही सहा महिने म्हणता म्हणता वर्ष घाला, नोंदी मिळालेल्या असून सात महिने गेलेत प्रमाणपत्र द्यायला, नोंदी मिळालेल्या असून.
आता मला सांगा, ते आज किंवा उद्या अध्यादेश काढणार आहेत असं सांगितलं होतं, याच बेसवर ते अध्यादेश काढतो म्हणले का पुन्हा चर्चा केल्यानंतर अध्यादेश काढणार आहेत तुमच्याशी?